नमस्कार श्रीखास किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आज आपण जाळीदार मऊ लुसलुशीत अशी इडली कशी करायची ते बघणार आहोत आणि त्यासोबत आपल्याला सांबरसुद्धा बनवायचं आहे बऱ्याच वेळेला काय होतं इडलीचं बॅटर थंडीमुळं छान असं फर्मेट होत नाही किंवा छान फुगत नाही आणि इडली पण जाळीदार येत नाही चपटी येते तर इडली अशा छान जाळीदार इडल्या येण्यासाठी काय करायचं आणि मस्त अशी आपण सोडा न वापरता इडली कशी करायची ते बघणार आहोत माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात इथं मी हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे तर तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता तर या डब्याच्या मापाने मी इथे तीन मापं अशी हो म्हणजे तीन डबे तांदूळ घेतलेले आहेत ज्या आपण डब्याने तांदूळ घेतले त्याच डब्याने आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे तुम्ही सालाची डाळ घेत असाल तर थोडी जास्त घ्यायची म्हणजे त्याची सालं भरपूर निघतात तर मी इथं अशी डाळ आणि तांदूळ घेतलेली आहेत मोजून तर हे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत तर इथं मी हे चांगली स्वच्छ धुवून घेतलेले आहेत म्हणजे याला काही पावडर वगैरे लावलेली असते ती पूर्ण निघून जाते त्यामुळं असे मस्त स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हे डाळ तांदूळ आपल्याला रात्रभर मुरायला ठेवायचे आहेत तर यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात तर भरपूर यामध्ये असं पाणी टाकून घ्यायचं म्हणजे ते छान मुरल्या जातात इडलीला मस्त खमंगपणा येण्यासाठी इथं मी अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत ते टाकायचे तर ह्या डाळीमध्येच टाकून घ्यायचे आहे वेगळी भिजवायची गरज नाही आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मस्त आपली डाळ तांदूळ छान मुरलेली आहेत सकाळी आपल्याला आठ वाजता हे डाळ तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे आणि आणखी आपली ही इडली नरम सॉफ्ट येण्यासाठी इथं मी एक वाटी किंवा एक डब्बा पोहे घेतलेले आहे म्हणजे ज्या डब्याने आपण डाळ तांदूळ घेतली त्याच डब्याने मी इथे पोहे घेतलेले आहेत हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि यामध्ये थोडं पाणी टाकून हे पण बाजूला मुरायला ठेवायचे आहेत आपली डाळ तांदूळ हे छान मोरल्या जातात तर मी इथं मिक्सरचा भांडा घेतलेला आहे त्यामध्ये आपल्याला डाळ आणि तांदूळ टाकायचे आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं तर या तांदळातलंच पाणी टाकायचं आहे डाळीतलं पाणी टाकायचं नाही डाळीतल्या पाण्याला जास्त वास असतो त्यामुळे तांदळातलं पाणी टाकायचं आणि हेच पाणी टाकून आपल्याला मस्त असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे तर बघू शकता अगदी बारीक असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे जाड झालं असेल तर तुम्ही आणखी बारीक करून घेऊ शकता तर बघा अशा पद्धतीचं हे बॅटर ठेवायचं म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही तर हे अशा पद्धतीचं झालं पाहिजे तर आपण एका मोठ्या डब्यामध्ये हे टाकून घेऊयात तर अशा पद्धतीने आपण सर्व हे काढून घेऊया तांदूळ आणि पोहे पण आपले मस्त मोरलेले आहेत तर हे पोहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये पण आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून मस्त हे मिक्सरला लावून बारीक करून घेऊयात तर बघू शकता अशी मी पोह्याची मस्त पेस्ट करून घेतलेली आहे तर ही पूर्ण पेस्ट आपल्याला या बॅटरमध्ये टाकून घ्यायची आहे पोहे घेताना आपल्याला जाडे पोहे वापरायचे आहे पातळ पोहे वापरायचे नाही पातळ पोहे वापरले वा तर बॅटर छान असं फुलत नाही किंवा इडली छान जाळीदार होत नाही चपटी येते तर ह्या चुका टाळायच्या त्यामुळं थोडं जाडे पोहे घ्यायचे आहे आणि यामध्ये सुरुवातीलाच मीठ टाकायचं आहे नंतर याला थोडं पाणी सुटू शकतं तर आता हे बॅटर आपलं छान तयार झालेलं आहे तर बघू शकता अगदी घट्ट पातळ असं बघून घ्यायचं आहे तर यामध्ये एक चमचा ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी बघायचा आहे आपल्याला किती बॅटर फुललेलं आहे तर आता या डब्यावर आपल्याला एक मस्त दुसरा डब्बा ठेवून द्यायचा आहे तर आता या डब्यावर आपण आणखी एक डब्बा ठेवणार आहोत तुम्ही जर हे बॅटर रात्री भिजवत असाल तर असा हा डब्बा या डब्यावर ठेवायचा म्हणजे बंद हा आपला डब्बा राहतो यामध्ये हवा लागत नाही आणि गरमसुद्धा राहतो एखाद्या गरम जागी हा डब्बा ठेवायचा नाही तर यावर एखादा कपडा टाकून ठेवायचा आहे म्हणजे बॅटर छान फुलल्या जातं मस्त फर्मेटही होतं तुम्ही जर हे बॅटर सकाळी तयार करत असाल तर सकाळी बारीक करून हे डब्बा उन्हामध्ये ठेवायचा म्हणजे ते छान फर्मेट होतं तर आता बघू शकता आपलं हे मस्त असं बॅटर फर्मेट झालेलं आहे तर सहा ते सात तासासाठी आपण हे बॅटर असंच ठेवलं होतं तर बघू शकता अगदी मस्त असा आपलं बॅटर फुललेलं आहे हा चमचा बघू शकता तुम्ही किती आपण याचं टोप फक्त बुडलेलं होतं तर आता बघू शकता दुप्पट या आपला चमचा छान यामध्ये बुडलेला आहे तर अशा पद्धतीचं हे बॅटर छान फुललेलं आहे तर उन्हामध्ये जर ठेवला तर यापेक्षाही जास्त फुललं जातं पूर्ण डब्बा भरून जातो तर अशा पद्धतीने हे बॅटर छान असं तयार झालेलं आहे आता आपण इडल्या करायला घेऊयात यामधलं थोडं बॅटर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे बॅटर थोडं आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे म्हणजे यामध्ये काही बबल्स असले तर ते पूर्ण निघून जातात आणि मस्त आपलं हे बघा इडलीचं बॅटर अगदी छान फर्मेट झालेलं आहे यामध्ये सोडा वगैरे काही टाकायची गरज लागत नाही इथे इडली इडली मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे आणि या इडलीच्या पात्राला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे तर आपण सर्व पात्रामध्ये तेल लावून घेऊयात तेल लावून घेतल्यावर आपल्याला यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आहे तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथे सर्व पात्रांमध्ये बॅटर टाकून घेत आहे इथं मी इडलीचं भांडं गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे तर एक दीड ग्लास यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आणि पाणी उकळलं की नंतर यामध्ये आपल्याला सर्व हे इडलीचे भांडे आपल्याला ठेवून घ्यायचे आहे आणि मस्त झाकण लावून घेऊया आणि पंधरा मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे तर पंधरा मिनटामध्ये मस्त वाफवल्या जातात तर आता पंधरा मिनटं झालेली आहे तर आपण यामधलं झाकण काढून घेऊया तर बघू शकता इडली छान अशी फुललेली आहे आणि मस्त अशी जाळीदारसुद्धा आलेली आहे तर अशा पद्धतीने आपल्या मस्त इडल्या तयार झालेल्या आहेत तर बघू शकता आपण हे सर्व इडल्या काढून घेऊयात तर अगदी जास्त थंड होऊ द्यायचं नाही तर अगदी कोमट कोमट असतानाच हे आपल्याला सर्व इडल्या काढून घ्यायच्या आहे जास्त थंड जर झालं तर इडल्या भांड्याला चिटकू शकतात त्यामुळे हे लवकर काढून घ्यायचं जास्त वेळ ठेवायचं नाही तर एक चमचा घ्यायचा आणि या चमच्याच्या सहाय्याने असं इडली काढून घ्यायची आहे तर अशा पद्धतीने आपण सर्व इडल्या काढून घेऊयात तर बघू शकता कशी मस्त याला जाळी आलेली आहे आणि पांढऱ्या शुभ्र आपल्या अशा ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत तर अगदी मस्त मऊ जाळीदार अशा इडल्या व्यवस्थित तयार झालेल्या आहेत तर सर्व इडल्या आपण काढून घेणार आहोत इथे बघू शकता मी सर्व इडल्या अशा ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि बघा अगदी मस्त जाळी आलेली आहे आपल्या इडलीला आणि स्पंजीसुद्धा झालेल्या आहेत यामध्ये आपण सोडा न वापरता छान अशी जाळीदार स्पंजी अशी इडली बनवलेली आहे तर बघा खूप मस्त इडल्या तयार झालेल्या आहेत आणि इडलीसोबत आपल्याला सांबारसुद्धा बनवायचं आहे सांबर बनवण्यासाठी इथं मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे तर मी इथं एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे आणि ही डाळ आपल्याला कुकरमध्ये लावायची आहे त्याआधी आपण यामध्ये काही साहित्य टाकणार आहोत तर मी तीन लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत अर्ध टमाटर घ्यायचं आहे काही आपल्याला वांग्याच्या फोडी टाकायची आहे यामधलं तुम्हाला टाकायचे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता काही आपल्याला बटाट्याच्या फोडी टाकायच्या आहेत आणि यामध्ये थोडी हळद टाकायची आहे एक चमचा तेल टाकायचं आहे आणि हे सर्व आपल्याला कुकरमध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला सांबर बनवून घ्यायचं आहे त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा आणि मस्त लालसर होईपर्यंत परतवून पर घ्यायचं आहे लाल झाला की त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे इथे मी मसाल्याच्या डब्यामधला जो छोटा चमचा असते त्या चमच्यानेच दोन चम्मच तिखट टाकून घेतलेला आहे एक चमचा हळद टाकायची आहे आणि दोन ते ती तीन चम्मच आपल्याला धना पावडर टाकून घ्यायची आहे दोन चमचे कसुरी मेथी टाकायची आहे आणि हे मस्त भाजून घ्यायचं आहे हे छान भाजल्यावर यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि सांबार मस्त छान असा चोपडा होण्यासाठी आपल्याला काय करायचं तर इथं मी एक ते दोन चम्मच आपलं इडलीचं बॅटर घेतलेलं आहे आणि ते यामध्ये टाकायचं यामुळे सांबारला इडलीसारखी टेस्ट येते आणि थोडा घट्टपणा किंवा चोपडेपणा पण येतो तर हे यामध्ये टाकायचं यामुळे आपल्या सांबारला टेस्ट पण खूप छान येते इथं मी सांभर मसाला घेतलेला आहे तर मोठा एक चमचा सांबार मसाला टाकून घ्यायचा आणि आपण शिजवलेली तुरीची डाळ यामध्ये टाकून घेऊया छान अशी घोटून घ्यायची आहे त्यामध्ये डाळ दिसली नाही पाहिजे या पद्धतीने मस्त अशी घोटून घ्यायची आणि नंतर यामध्ये टाकायची तर बघा असं भरपूर पाणी टाकून घ्यायचं आहे तुम्हाला घट्ट पातळ जशी ही डाळ हवी तशी तुम्ही करून घेऊ शकता इथं मी आधीच चिंच भिजायला ठेवलेली होती तर चा छान अशी ही चिंच भिजलेली आहे तर या चिंचेचं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं गोड आंबट असा हा सांबर खूप छान लागतो खायला तर गोड येण्यासाठी आपल्याला इथं गूळ टाकायचं आहे जेवढी आपण चिंच भिजवली तेवढाच यामध्ये गूळ पण घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणखी वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि याला छान उकळी द्यायची आहे आणि इथे बघू शकता मस्त अशी आपल्या सांबरला उकळी आलेली आहे आणि छान असा आपला सांबार तयार झालेला आहे तर अशा पद्धतीचा आपला इडली आणि सांबर छान तयार झालेला आहे तर बघू शकता अगदी मस्त जाळीदार स्पंजी अशा इडल्या आपल्या ह्या तयार झाल्या कितीही थंडी असली तरी अशा पद्धतीचं बॅटर तुम्ही बनवलं तर इडल्या तुमच्या कधीही बिघडणार नाहीत आणि छान स्पंजी जाळीदार येतात आणि सांबरसुद्धा आपला चविष्ट झालेला आहे तर अशा पद्धतीच्या इडल्या आणि सांबर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका